Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग हँडरायटिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम. आता याच्या आधी आपण बघितलं ते म्हणजे राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची अंमलबजावणी. त्याच्या आपण हँडरायटिंग शॉर्ट नोट्स पण सुद्धा अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, युनिट 4 आहे आपलं हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचं. तर त्याच्या आपण याच्या शॉर्ट नोट्स, हँडरायटिंग नोट्स त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे या टॉपिकवरती. आणि याच्यानंतर आता आपण त्याचा म्हणजे आपला दुसरा व्हिडिओ म्हणजे हिवताप प्रतिरोधक कार्यक्रम, तोसुद्धा झालेला आहे. त्याच्या पण सुद्धा हँडरायटिंग नोट्स मी अपलोड केलेले आहेत, आपल्या चॅनलवरती पाहू शकता तुम्ही. आणि आता जो आपला टॉपिक आहे तो म्हणजेच कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम. आता कुष्ठरोग म्हणजेच काय ते आपण आता प्रस्तावनामध्ये बघूया सर्वप्रथम. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ हे पाहू शकता. तर मी प्रत्येक सब्जेक्टवरती म्हणजे ANM, ANM second year, ANM first year, JNM first year, JNM second year, third year, पुणे या सगळं सर्व इयर्सवरती मी व्हिडिओ बनवत असते. आपले हँडरायटिंग नोट्स प्रत्येक सब्जेक्टवरती उपलब्ध आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तुम्ही कुठल्याही समजा इयरचे असो, तुम्हाला त्या आपल्या क्वेश्चनचे आन्सर ती आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. तर सुरू करूया व्हिडिओला. कुष्ठरोग हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्रॉय कुष्ठरोग हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्रा या जीवाणूमुळे होणारा व दीर्घकाळ राहणारा संसर्गजन्य रोग आहे. तर कुष्ठरोग काय आहे? तर हा एक मायक्रोबॅक्टेरियम लेप्राय या जीवाणूमुळे, तर ही रिकामी जागासुद्धा असू शकते. तर कुष्ठरोग हा कोणत्या संसर्गामुळे रोग होतो? तर याची रिकामी ॲन्सर काय आहे? तर कुष्ठरोग हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्रॉय या जीवाणूमुळे होणारा दीर्घकाळ राहणारा एक रोग आहे. मायक्रोबॅक्टेरियम ही झाली रिकामी जागा, लेप्रा या जीवाणूमुळे होणारा दीर्घकाळ राहणारा एक संसर्गजन्य रोग आहे आणि याचा अधिशयन काळ 5 ते 7 वर्ष इतका असतो. आता याचा अध्ययन काळ किती असतो? तर 5 ते 7 वर्ष इतका याचा अधिशयन काळ असतो. याचे पॅसिबॅसिलरी असंसर्गिक कुष्ठरोग, मॅट्रीबॅसिलरी सांसर्गिक कुष्ठरोग असे दोन प्रकार आहेत. आता कुष्ठरोगचे दोन प्रकार कोणकोणते? तर पॅसिबॅसिलरी असंसर्गिक कुष्ठरोग आणि दुसरा प्रकार म्हणजेच मल्टीबॅसिलरी सांसर्गिक कुष्ठरोग. पहिला आहे असंसर्गिक आणि दुसरा आहे सांसर्गिक. हे याचे मुख्य दोन प्रकार आहेत, पॅसिबॅसिलरी आणि मल्टीबॅसिलरी हे दोन प्रकार आहेत. कुष्ठरोगामध्ये मज्जातंतू बाधित होऊन कायमची विकृती येते. आता कुष्ठरोगामध्ये काय होते, मज्जातंतू हे बाधित होऊन कायमची विकृती येते. आणि दीर्घ निदान पद्धती, दीर्घ निदान पद्धती म्हणजे काय, या योग्य उपचार पद्धतीमुळे यामुळे विकृती टाळू शकते. आता एक दीर्घ निदान प्रकृती काय असते ते, याचं जर आपण दीर्घ योग्य उपचार पद्धती हे सुरू ठेवलीस तर याची ही विकृती आपण टाळू शकतो. नेक्स्ट आहे कुष्ठरोग निर्मूलन मोहीम. याच्यावर सुधारित जे काही कार्यक्रम राबविण्यात आले ते म्हणजे सुधारित कुष्ठरोग निर्मूलन मोहीम, ते टप्पे व ध्येय. आणि त्याचे पहिले म्हणजे टप्पे आणि ध्येय आपण पाहणार आहे. तर 1955 भारत सरकारने राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रमाची सुरुवात केली. तर 1955मध्ये राष्ट्रीय भारत सरकारने राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रमाची सुरुवात केली. दुसरं म्हणजे 1983 राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाची बहुविध, आता बहुविध विविध औषधोपचाराची सुरुवात केली. 1993 ते 2004 जागतिक बँकेकडून सादर कार्यक्रमात अर्थसहाय्य. 2001मध्ये एप्रिल कुष्ठरोग दर हजार लोकसंख्येत 5.7, आता 5.7वरून 4.74पर्यंत कमी करण्यात यश. यश या ठिकाणी लोकसंख्येला एकापेक्षा कमी करणे. आता यश या 2005मध्ये, डिसेंबर 2005मध्ये कुष्ठरोग निर्मूलन याचे उद्दिष्ट पूर्ण करणे व कुष्ठरोग लागणार 10,000, आता 10,000 लोकसंख्येला एकपेक्षा कमी करणे या ठिकाणी ते लागले. तर नेक्स्ट म्हणजे महाराष्ट्रात रायगड, ठाणे, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर येथे कुष्ठरोग संख्या दर हजारी 10,000 लोकसंख्येपेक्षा पाचपेक्षा जास्त आहे. आता या जिल्ह्यामध्ये हे इथं महाराष्ट्रात रायगड, ठाणे, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर येथे कुष्ठरोगाची जी संख्या आहे ती दर हजारी म्हणजे दर 10 हजारी लोकसंख्येला 5पेक्षा जास्त आहे.
आणि त्याचे निदान, याच्यावरून काय निदान येते लक्षात येते ते पाहूया. निदान: संरक्षणाद्वारे दीर्घ रुग्ण शोधणे. आता संरक्षणाखाली दीर्घ निदान शोधणे. याकरिता लोकसंख्या संरक्षण शाळा, संरक्षण गृहीत भेटी, संरक्षण उपचार घेत असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकाचे संरक्षण, दवाखान्यात स्वतःहून आलेले संशयित रुग्ण आणि ज्यांच्यामध्ये न खाजणारे किंवा दुखणारे केस नसणारे, घाम न येणारे, संदेशवहन नाही, त्वचेवरील फिकट लालसर चपटे रुग्ण अशी चिन्हे लक्षणे आढळतात. आता याच्यावर निदान काय तर म्हणजे संरक्षणाद्वारे आता दीर्घरुदान शोध याकरिता काय करावे तर लोकसंख्या संरक्षण शाळा, लोकसंख्येचे संरक्षण होईल अशी शाळा, संरक्षण गृहीत भेटी तयार करण्यात किंवा त्यांचे संरक्षण उपचार घेत असलेल्या रुग्णांचे जे काही नातेवाईक असतात त्या नातेवाईकांना संरक्षण देण्यात, म्हणजे दवाखान्यामध्ये स्वतःहून आलेले संशयित रुग्ण आणि ज्याच्यामध्ये न खाजणारे असतात. आता त्या रुग्ण जे दवाखान्यामध्ये स्वतःहून रुग्ण येतात त्याच्यामध्ये काय येतात तर न खाजणारे रुग्ण किंवा खाजणारे रुग्ण, न दुखणारे. आता कोणाकोणांना दुखते त्याच्यामध्ये किंवा केस नसणारे, कोण्या कोण्या पेशंटना केससुद्धा नसतात किंवा एखाद्या पेशंटला घाम नाही येत किंवा संदेशवहनातील त्वचेवरील फिकट. आता त्वचेवर काय तर समजा ही त्वचा आहे तर याच्यावर काय करतात तर एक फिकट लालसर. आता इथं जर आपण समजा दाबलं तर त्या ठिकाणी लाल होतं, पण एखाद्या पेशंटला काय होते तर त्या ठिकाणी लालसरपणा, चिकटपणा किंवा चपटे याचे रुग्ण अशी चिन्हे लक्षणे त्याच्यामध्ये आढळतात. नंबर 2, बहुविध औषधोपचार. वैद्यकीय अधिकारी तपासणी करून कुष्ठरोगाचे निदान करतात. वर्गीकरण करून रिफॅम्पिसिन किंवा क्लोफॅझिमिन हे डॅप्सोन उपचार पद्धती देतात. आता याच्यावर बहुविध औषध उपचार आहेत. तर पहिला उपचार काय तर रिफॅम्पिसिन किंवा क्लोफॅझिमिन किंवा डॅप्सोन अशी उपचार पद्धती त्याच्यावर देतात. नंबर 3, विकृती प्रतिबंधनात्मक उपचार किंवा आता विकृती प्रतिबंधनात्मक उपचार कसे आहेत तर रुग्णाला विकृती होऊ नये. ज्या हॉस्पिटलमध्ये पेशंट येतात, रुग्ण येतात, त्याला काय होते तर एका प्रकारे विकृती होऊ नये. आता विकृती होऊ नये म्हणून काय करायचं, कोणती काळजी घेतली जाते तर स्वतःची काळजी घेण्याबाबत सहरुग्णास मार्गदर्शन केले जाते. आता रुग्णांना त्या स्वतःची त्याने त्याची काळजी घ्यावी यासाठी रुग्णाला मार्गदर्शन करण्यात यावे आणि मार्गदर्शनास त्याला केलेले ज्ञान त्याचे पूर्णपणे समजेल अशा पद्धतीने त्याला ते मार्गदर्शन स्पष्ट केले जाते. नंबर 4, संरक्षण शिक्षण व औषधोपचार. आता संरक्षण शिक्षण व औषधोपचार हा कार्यक्रम कुष्ठरोग नियंत्रण केंद्रामार्फत राबविला जातो. संरक्षण शिक्षण औषधोपचार हा कार्यक्रम कोणाद्वारे राबवण्यात येतो? तर कार्यक्रम कुष्ठरोग नियंत्रण केंद्रामार्फत, कुष्ठरोग नियंत्रण केंद्रामार्फत हा कार्यक्रम राबविला जातो. नंबर 5, आता या कार्यक्रमात जागतिक बँक, संयुक्त राष्ट्रांबल निधी, जागतिक आरोग्य संघटना याचे अर्थसहाय्य असतात. आता या कार्यक्रमांना सहाय्य कोण करतात? तर या कार्यक्रमात एक जागतिक बँक, संयुक्त राष्ट्र बांधली निधी आणि जागतिक आरोग्य संघटना हे अर्थसहाय्य मदत करतात. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये ANMची भूमिका काय, तर ANMची भूमिका याच्यामध्ये कशा प्रकारे पार पाडली जाते ती आपण बघणार. आता हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचा विषय आहे, तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम ANMच्या जबाबदाऱ्या किंवा ANMची त्याच्यामध्ये भूमिका काय ते आपल्याला तिथं या ठिकाणी पार पाडावे लागते. त्याच्यामुळे लक्ष द्या आणि या क्वेश्चनचा तुम्ही चांगल्या प्रकारे सुद्धा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पेपर्समध्ये क्वेश्चन आला तर तुम्ही कुठलाही विचार न करता व्यवस्थितपणे हा क्वेश्चन पूर्णपणे सॉल्व्ह करता यावा, यासाठी लक्ष द्या. तर ANMची भूमिका, तर पहिली भूमिका म्हणजे गृहभेटीद्वारे शालेय आरोग्य कार्यक्रमात संशयित रुग्णांचा शोध घेणे. आता आपली भूमिका काय तर त्या ठिकाणी तर गृहभेटीद्वारे आपण ज्यावेळेस गृहभेट घ्यायला जातो त्या ठिकाणी शालेय आरोग्य कार्यक्रमात ज्या ठिकाणी आपला संशयित रुग्ण याचा शोध घेणे. आणि दुसरं म्हणजे संशयित रुग्णांना निदानात्मक कार्यवाही वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे पाठवणे. आता संशयित रुग्ण सापडल्यानंतर त्यांना काय करायचं तर कार्यवाहीस वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे त्यांना पाठवणे. तिसरं म्हणजे औषधोपचार. रुग्ण 6 महिने ते 1 वर्षाकरिता औषधोपचार दिला जातो. आता रुग्णांना 6 महिने किंवा 1 वर्ष औषधोपचार दिला जातो. वेळीच घेण्यास प्रवृत्ती करणे, औषधोपचार मोफत मिळतो. आता त्या औषधोपचार दिला जातो त्यानंतर त्याला ते वेळेच्या वेळी घेण्यास प्रवृत्ती करणे किंवा औषधोपचार मोफत मिळतो हे सांगणे. चौथं म्हणजे औषधोपचारसह दुष्परिणामाकडे लक्ष ठेवणे. अति दुष्परिणाम दिल्यास वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे पाठवणे. आता औषधोपचारासह काय करायचं तर त्याच्यावर लक्ष ठेवणे, त्याचे काही दुष्परिणाम होत नसतील, होत आहेत का नाही याच्याकडे लक्ष ठेवून आणि होत असतील तर वैद्यकीय अधिकाऱ्याकडे त्यांना पाठवणे. नेक्स्ट आहे विकृती होऊ नये म्हणून आरोग्य शिक्षण देणे. आता या सर्व गोष्टींचा त्याच्यावर विकृती होऊ नये म्हणून या गोष्टींवर लक्ष ठेवणे.
उदाहरणार्थ चिमटा वापर, गरम पाण्यात हात बुडणे, हात मोजे, टावेल ई. आता अतिविकृती होऊ नये म्हणून आपण कोणती सुरक्षा करावी? तर चिमट्याचा वापर किंवा गरम पाण्यात पाय बुडणे, तर हात मोजे, टावेल ईचा वापर त्यावर करावा. संरक्षण वस्तूचा वापर करणे. आपल्या स्वतःचं संरक्षण होईल म्हणून हे संरक्षणासाठी व्यवस्थित वस्तू वापर करणे. तर व्यायाम करणे, ई बाबत आरोग्य शिक्षण देणे. आता स्वतःचे संरक्षण होईल तर काय करावे? संरक्षणासाठी दररोज व्यायाम करणे व आरोग्याबाबत शिक्षण देणे. थुंकी निर्जंतुकीकरण करणे, थुंकी पूर्ण टाकणे अथवा सोडियम हायड्रोक्लोराईड निर्जंतुकीकरण करणे. एकाच कुटुंबात राहणाऱ्या कुष्ठरोगी सहवासी दरवर्षी तपासणी करावी. जर एकाच कुटुंबामध्ये जर हे कुष्ठरोग निर्मूलन राहत असतील, जर एका कुटुंबात खूप सारे व्यक्ती त्यांना कुष्ठरोग असेल तर ते एकाच कुटुंबात राहत असतील तर त्याच्यावर काय करावे? दरवर्षी तपासणी करावी. आणि संदर्भ सेवा, विकृती औषध उपचार, त्याच्यावर दुष्परिणाम दिल्यास वैद्यकीय अधिकाऱ्याकडे पाठविणे. तर हे झालं आपलं ANMची भूमिका, कुष्ठरोगावर ANMची भूमिका काय. तर व्हिडिओ कसा वाटला कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम? इथपर्यंत आता ANMची भूमिकापर्यंत हा टॉपिक आता संपलेला आहे. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 30 जानेवारी महात्मा गांधीजीची पुण्यतिथी म्हणजेच कुष्ठरोग निवारण दिन हा सप्ताह साजरा केला जातो. कुष्ठरोग निर्मूलन हा सप्ताह कधी साजरा केला जातो? तर 30 जानेवारी. ही एक महत्त्वाची MCQ आहे, या ठिकाणी महत्त्वाचा MCQ आहे किंवा रिकामी जागा तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. याच्यानंतर आहे आपण राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि तुम्हाला जर याच्यात जर हँडरायटिंग नोट्स हवे असतील तर कमेंट करा, आपण याच्यावरचे शॉर्ट्स नोट तुमच्यासाठी मी लगेच तयार करते आणि व्हिडिओसुद्धा शॉर्ट्समध्ये अपलोड करून देते. तर कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.